एकदा नाही तर अगदी पुन्हा पुन्हा करून खाल असे छान कुरकुरीत असे palak sticks आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. पालक जरी आवडत नसला तरीसुद्धा या कुरकुरीत स्टिक्स मात्र लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील इतक्या त्या छान होतात. चला तर मग लगेच बनवायला घेऊ. या स्टिक्स करण्यासाठी अर्धा कप हरभरा डाळची आहे ती 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवली होती. 4-5 तासात डाळशी व्यवस्थित भिजते. त्याचप्रमाणे या ठिकाणी 6 ते 7 पाकळ्या लसूण, एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत. त्याहून थोडेसे जास्त साधारणपणे अर्धा टेबलस्पून धणे आहेत. त्याचप्रमाणे एक छोटा चमचा ओवासुद्धा घेतलेला आहे. आवडीनुसार हिरवी मिरची आपण या स्टिकसाठी वापरणार आहोत. तर पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात ओवा, धणे, जिरे हे सगळं काढलं. हे कोरडे मसाले एकदा फिरवून घेऊ. मिक्सरचं भांडं मोठंच वापरलं आहे म्हणजे मग डाळसुद्धा आपल्याला यातच वाटता येते. हे असं एकदा फिरवून घेतलं की याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घातला. पुन्हा एकदा असं फिरवून घेतलं. हे असं वाटलं गेलं की आता याच्यामध्ये हरभरा डाळ निथळून घालायची आहे. एकदा डाळ पाणी न घालताच फिरवून घ्या आणि मग नंतर याच्यामध्ये लागेल तसं थोडंसं पाणी घालून साधारणपणे पाव कप पाणी घातलंय. डाळ अशी वाटून घेतली. डाळ जी आहे ती थोडीशी जाडसर ओबडधोबड अशी वाटून घ्यायची. मिश्रण खूप पातळही करायचं नाहीये. आता आपण पालक चिरून घेणार आहोत. तर पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. साधारणपणे 2 कप पालकची पानं होतील इतपत पालक घ्यायचा. अंदाजानं सुद्धा घेऊ शकता. साधारणपणे पालकची जुडी जी आहे ती पाव घेतली तर पुरेशी होते. पालक असा बारीक चिरून घेतलाय. तर पालकाला स्वतःची अशी चव नसते किंवा एक स्वाद असा नसतो, त्यामुळं आपण पालकासोबतच याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. तर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची. आता वाटलेली डाळ जी आहे ती एका बाउलमध्ये काढली आहे. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे बघा, साधारणपणे पाव कप चिरलेली कोथिंबीर आहे. त्यानंतर चिरलेला पालक घातला. पालकसुद्धा जर का कप न मोजला तर हे बघा साधारणपणे 2 कप पालक होतो. पण साहित्य अगदी मोजूनच घ्यायला हवं असं नाही, तुम्ही अंदाजानं घेऊ शकता किंवा आवडीनुसार कमी अधिकसुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, तसेच हिंग घातलं आहे. एक मोठा चमचा तीळ याच्यामध्ये घातली आहेत. एक मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून तेल याच्यामध्ये घातलं की छान खुसखुशीतपणा येतो. तसेच चवीनुसार मीठ घातलं आहे. आता सगळं असं एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं. पालकाचा स्वतःचा असा काही स्वाद नसतो आणि जो काही वास येतो तो सुद्धा काहीसा उग्र असा असतो. त्याच्यामुळंच लसूण, ओवा, जिरे तसेच कोथिंबीर जी आपण घातली आहे त्याच्यामुळं पालकाचा जो उग्र असा वास आहे तो कमी व्हायला मदत होते. बाकी बेसन पीठ न वापरता हरभरा डाळ आपण भिजवून वापरल्यामुळं याच्यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे घालायची आवश्यकता नाही. हवा असेल तर थोडासा याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊ शकता.
तर हे सगळं असं एकसारखं आता मिक्स करून झालंय. तर हे जे पीठ आहे ते आपल्याला फारसं घट्ट असं नको आहे, तर साधारणपणे वडे करण्यासाठी जसं थोडंसं सरबरीत असं पीठ असतं तसं हवंय. तर एकदा अंदाज घ्या तुम्ही वाटताना किती पाणी घातलंय किंवा पालकाला किती पाणी सुटलंय, त्याच्यानुसार याच्यामध्ये लागल्यास पाव कप पाणी घालायचंय. हे बघा, हे असं इतपत सरबरीत असं पीठ ठेवलंय. आता इडली पात्राला थोडंसं असं तेल पुसून घ्यायचं. इडली पात्रामध्ये आपण हे उकडून घेणार आहोत. तर साच्याला असं तेल लावून घेतलं. आता इडलीच्या साच्यामध्ये हे जे पीठ तयार केलंय ते चमच्यानं भरायचं. खूप असं पीठ दाबून भरायचं नाही, जेणेकरून ते वरून चपटं वगैरे होईल. असं अलगदपणे पीठ चमच्यानं सोडून द्यायचं. खूप जास्तही पीठ भरायचं नाहीये. याप्रमाणे सगळ्या साच्यांमध्ये पीठ भरून घेतलं. हवे असतील तर वरून असे थोडेसे तीळ भुरभुरू शकता. आता इडली कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे साचे ठेवून झाकण लावून आपण हे वाफवून घेणार आहोत. सुरुवातीला 5 मिनिटं गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवा. एकदा का चांगली वाफ पकडली की गॅस मग कमी करून हे वाफवून घ्यायचं. साधारणपणे 18 ते 20 मिनिटानंतर गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण न उघडता 5 मिनिटानंतर झाकण उघडलं. हे असं छान व्यवस्थित वाफलं आहे. आता लगेच काढायची घाई करायची नाही, तर थोडंसं याला थंड होऊ देत. थंड झाल्यानंतर पातळ अशा चमच्यानं किंवा चाकूनं हे असं काढून घ्या. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला कापायला घ्या, म्हणजे मग चूर होत नाही. तर आता चाकूनं याचे असे काप करून घ्यायचे, जेणेकरून याला स्टिकसारखा आकार येतो. याप्रमाणे खूप पातळ नाही आणि अगदी जाडही नाही, हे असं कापून घेतलंय. हे बघा, आतून सुद्धा हे असं व्यवस्थित वाफलं गेलंय आणि ओली डाळ वापरल्यामुळं छान खुसखुशीत असे हे वडे होतात. तर आता हे तुम्ही तळून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा याला नुसती फोडणी देखील टाकू शकता. पण आता आपल्याला कुरकुरीत हवंय तर त्याकरता मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये या sticks सोडल्या. मध्यम आचेवर सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून तळून घ्यायचं. एकदा का तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग गॅस मंद आचेवर करून छान कुरकुरीत होईपर्यंत या ज्या sticks आहेत त्या तळून घ्या. ओली डाळ असल्यामुळं या ज्या palak sticks आहेत त्या छान कुरकुरीत होतात. शिवाय तेलही फारसं ओढलं जात नाही, त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही तळून सुद्धा करू शकता. हे बघा, छान अशा सोनेरी रंगावर खुसखुशीत होईपर्यंत या ज्या sticks आहेत त्या तळून घेतल्या आहेत. वरून हवं असेल तर तुम्ही थोडासा चाट मसाला भुरभुरू शकता किंवा लाल तिखट घालू शकता. याला जाळीही आतून खूप छान पडते आणि खाताना सुद्धा अगदी खुसखुशीत लागतात.
जर या स्टिक्स तुम्ही उकडून फ्रीजमध्ये ठेवल्या आणि आयत्या वेळेस तळायला घेतल्या तरीसुद्धा गरमागरम अशा तळून खाऊ शकता. मधल्या वेळेत स्नॅक म्हणून खाऊ शकता किंवा जेवणामध्ये स्टार्टर म्हणून खाता येईल किंवा तोंडी लावण म्हणून घेता येईल. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील असा प्रकार आहे, जरूर करून बघा. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.